नमस्कार, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी, अजित पवार गटात होणार सर्वात मोठा भूकंप. अजित पवार गटाचे 10 ते 15 आमदार शरद पवार यांच्या संपर्कात. काय आहे सविस्तर बातमी आपण पाहू. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर अशाच बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. राष्ट्रवादी काँग्रेसमधून फुटून बाहेर पक्ष आणि चिन्ह पळवणाऱ्या अजित पवार गटाला लोकसभा निवडणुकीमध्ये जबरदस्त पराभवाला सामोरं जावं लागले आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं 8 जागांवरती दणदणीत विजय मिळवला आहे, ज्यामुळे शरद पवार यांच्या नेतृत्वातील पक्षच खरा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असल्याचं जनतेनं दाखवून दिल्याचं बोललं जात आहे. आणि या निकालानंतर आता अजित पवार गटात असलेल्या आमदारांना चिंता लागली आहे ती विधानसभेची, आणि त्यांनी पुन्हा शरद पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादीत परत जाण्याची शक्यता आहे अशी चर्चा आहे. आणि याच पार्श्वभूमीवर अजित पवारांनी राष्ट्रवादीच्या नेत्यांची भेट घेतली. गुरुवारी त्यांनी आपल्या गटातील पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांची बैठक घेतली. त्यांचे 10 ते 15 आमदार शरद पवारांच्या संपर्कात असल्याची शक्यता आहे आणि इंडिया टुडेने सूत्रांच्या हवाल्यानं या संदर्भातील वृत्त दिलं आहे. यामुळे अजित पवार गटात वातावरण तंग झाले आहे. तर तुम्हाला काय वाटतं, लोकसभेचा निकाल पाहता अजित पवार गटातील आमदार शरद पवार गटात जातील का नाही, ते तुमचं मत comment बॉक्समध्ये मांडा. आणि अशाच राजकीय बातम्यांसाठी आताच आपल्या Advik Maharashtra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.